आरोग्य शिबिराच्या उद्घाटनात मान अपमान नाट्य, उबाठा शिवसेना संतप्त. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी वैद्यकीय अधीक्षक किरणकुमार वाघमारे यांना घेतले फैलावर. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या पंधरवाड्यात विविध कार्यक्रम घेण्यात येत असून त्या अंतर्गत माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात खासदार नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा आमंत्रित होते, परंतु त्यांना कार्यक्रम स्थळी पोचायला उशीर झाले. त्यामुळे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन पार पडले. मात्र उपस्थित शिवसेना पदाधिकाऱ्यांना मंचावर स्थान न मिळाल्याने व हेतू पुरस्पर डावल्या गेल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबादादा खराटे यांचे सह तालुका प्रमुख जीतू चोले, उपनगराध्यक्ष नाना लाड व शिवसैनिकांनी उद्घाटन कार्यक्रमात हाणून पाडण्याचा प्रयत्न केला होता होता त्यानंतर दुपारी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी रुग्णालयात येऊन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे यांना झापल्याची घटना दि सव्वीस रोजी दुपारी पाच वाजता घडली आहे. ग्रामीण रुग्णालयात शासनाकडून आयोजित सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम यांचे सह अनेक पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी आमदार भीमराव केराम, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांचे सह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवसेना पदाधिकाऱ्यांनाही निमंत्रण होते, परंतु कार्यक्रम सुरू झाल्यानंतर शिवसेनेच्या एकही पदाधिकाऱ्यांना स्टेजवर बोलावले गेले नसल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबादादा खराटे, तालुका प्रमुख जीतू चोले, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड यांचे सहकार्यकर्ते संतप्त झाले. सदरील घटना ज्योतिबादादा खराटे यांच्या कानी पडतात त्यांनी भर कार्यक्रमातच येऊन त्यांनी वाद घालत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे यांना जाब विचारला. यावेळी जिल्हाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांनी कुठलीही अनुचित घटना घडू दिली नाही. त्यानंतर मात्र दुपारी पाच वाजता खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे आगमन होताच त्यांनी थेट ग्रामीण रुग्णालय गाठून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे यांची चांगलीच कानउघडणी केली. यानंतर रुग्ण कल्याण समितीसह इतर कोणत्याही पदाधिकाऱ्यांची लुडबुड ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारात सहन करून घेतली जाणार नाही, अन्यथा याचे परिणाम गंभीर होतील असे ठणकावून सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, शिवसेना तालुका अध्यक्ष जितू चोले, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड यांचे सह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
अपमान करता तुम्ही? खाली बसवता त्याला?
मी वापस गेलो साहेब, मी वापस गेलो. आम्हाला सुपारीला सोडणार.
बाजारच्या लोक वर बसवता का?
माझे कार्यकर्ते माझ्या सोबत आले होते, ते म्हणे भाऊ म्हणे तुला वर बोलव. आम्ही वापस गेलो तिथे.
यानंतर तुम्हाला सांगतो, वंचित पक्ष बनवायचा आहे तर
आम्हाला वर पण चढता आला तो आम्ही यायचे स्वाभिमानी आहोत.
आणि वर नाही चढलो.
तर सगळ्या पक्षाचे बोलवायचे.
कार्यक्रम घेताना आजी माझी पंचायत समिती राहू द्या, जिल्हा परिषद,
हा,
हे सभापती आहेत पंचायत समिती माझी, त्यांना बोलवलं नाही.
त्यांना तुम्ही विसरून जाता. जे नाही का ज्याची अवकात नाही एक मतदान घ्यायची किंवा कुठून निवडून यायची, त्यांना तुम्ही वरत घेता स्टेजवर.
हा सभापती नाही का पंचायत समितीला नव्हता का?
मग काहीतरी प्रोटोकॉल ठेवा ना.
मग काळजी घ्या आणि रुग्ण कल्याण समिती फक्त मीटिंग पुरती ठेवा, तालुकाभर फिरत नाही रुग्ण कल्याण समिती. तिचे अधिकार काय ते आम्हाला माहित आहे, आम्ही पदाधिकारी राहिलेलो आहोत. अरे काय चाललंय मीटिंग रुग्ण कल्याण समिती चालवायची?
मीटिंग बोलवा, कार्यक्रम त्यांनी चालवा लागले.
हा
दवाखाना चालवा लागले, बाकी लोक काय घेणं देणं नाही.
आहे कोण आहे कोण?
हो, ते ते डॉक्टर झाले ती तशी त्याच्या साधा कैची द्या ना ऑपरेशन करायला.
हा जमणार नाही.
मग तुम्ही तुम्ही कशाला करता?
सुम्या उधर है, मैं इधर हूँ. ये कोण?
आम्ही तुमच्याकडे येत नाही, आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही. म्हणजे ते मालक झाले का इथे येऊन? तालुका प्रमुखाचा अपमान करता का तुम्ही आमच्या? हा तालुका प्रमुख नाही का? आम्हाला तर बोलवलं नाही हो, मी जिल्हा प्रमुख आहे, ते उपजिल्हा प्रमुख आहे, बोलवलं तुला?
नाही माहितच नाही, कार्यक्रम माहित नाही आम्हाला.
पण आम्हाला नका बोलू, हरकत नाही.
तर त्या पक्षाचा कार्यक्रम होता काय?
त्यानंतर पुन्हा कार्यक्रमाला मला खासदार लागेल, खासदाराची वेळ घेऊन कार्यक्रम ठेवायचा. एक तर आमदार करणार नाही, चलो रे, नाही तर मग आमच्या पद्धतीने बघू.